तर नमस्कार, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या महेश आप्पा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. जय श्रीराम.
मामांच्या मंदिरात गेल्याच्या नंतर आपण कपाळाला भंडार लावतो मंडळी. मामांच्या मंदिरात गेल्याच्या नंतर आपण कपाळाला भंडार लावतो. माझं सांगणं एवढंच आहे की मामांच्या मंदिरात जाताना रिकाम्या कपाळाने कोणी जाऊ नये. तिथली एक महिला मंडळ उठाली उठली आणि मला म्हणाली, महाराज मी मेकअप केलाय, भंडार कसं काय लावू? भंडारा लावायचं म्हणजे लावायचं, ते काही सांगायचं नाही. त्याचं एक कारण आहे बघा, आपल्या इकडे मुलगा जन्मल्याच्या नंतर किती दिवशी दिवा ठेवतात हो? पाचव्या दिवशी ठेवतात. आणि ती सटवी आपले पुंजन करते. पुंजन झाल्याच्या नंतर सटवी आपल्या कपाळाचा हात ठेवते. हात ठेवल्याच्या नंतर आपलं भविष्य बघते. अरे कितीतरी लोक धडपड करत होती, अरे कितीतरी लोक क्षणाक्षणापर्यंत लढत होती, ती गोष्ट त्यांना मिळाली नाही. एक व्यक्तीने काय केलं, आपल्या कपाळात हात ठेवला, आपलं भविष्य बघितलं, आपण कुठे जाणार आहे. ते नशीब, ते भविष्य, ते सामर्थ्य बदलाचं श्री संत बाळूमामाने ठेवलं होतं. balumama माझी योग्यांची माऊली, balumama माझी देनांची माऊली. मामांनी परीक्षा घ्यायचा निर्णय घेतला. घेतल्याच्या नंतर मामांना मागून हाक मारण्यात आली, ओ बाळा बा, पाणी आणून देतोस का? मामा म्हणले हा. मामाने ते कंडमूळ घेतलं. कंडमूळ घेतल्याच्या नंतर मामाने रस्त्या रस्त्याने चालत चालत शेताच्या कडे निघाले. त्या शेताला त्या हिरीला पायऱ्या नाही, मामा त्या हिरीत उतरल्याच्या नंतर त्या ते कंडमूळ भरलं आणि भरल्याच्या नंतर मामा परत रस्त्याने घरी आले. त्या त्या संतांना दिले. संतांना दिल्याच्या नंतर संत म्हणले, तहान नाही झाली बाळा, अजून पाणी आणून देतोस का? मामा म्हणाले देतो ना. मामांनी परत ते कंडमूळ घेतलं. कंडमूळ घेतल्याच्या नंतर मामा परत रस्त्याने चालत चालत शेताकडे निघाले. परत शेताने ते कंडमूळ भरून आणलं. कंडमूळ भरून आणल्याच्या नंतर मामांनी त्या साधू संतांना दिलं. साधू संतांना दिल्याच्या नंतर साधू संत काय म्हणाले सांग का? बाळा आमची तहान भागली, माझा तुला आशीर्वाद आहे. या कलियुगामध्ये जो शब्द बोलती तो खराच होणार. या कलियुगामध्ये जो शब्द बोलती तो खराच होणार. रुवी नावाच्या गावात एक तेजस्वी नावाची मुलगी राहत होती. रुवी नावाच्या गावात एक तेजस्वी नावाची मुलगी राहत होती राहत होती आणि त्या तिच्या आई वडील आदमापूरला निघाल्याच्या नंतर मुलीला सांगून घेते, मुलीला सांगून घेते, मुली काळजी घे. मुलगी म्हणाली हा बाबा मी काळजी घेतो, तुमची बी काळजी घ्या. गाडी वेगाने चालली होती. गाडी वेगाने चालल्याच्या नंतर गाडीने अचानक रस्त्याने पेड घेतला आणि ते तेजस्वी नावाच्या मुलीच्या जीवनामधून तिचे आई बाप निघून गेले. तिचा उद्या पेपर होता. मामाने ती सांगत होती, मामा उद्या पेपर आहे माझा. मामा म्हणाले ठीक आहे. उपाशी तापाशी पोरगी बॅग भरली. बॅग भरल्याच्या नंतर पुण्याच्या कॉलेजच्या जवळ गेली. आता तिचा उद्या पेपर होता. सरांनी सांगितलं होतं पेपरला फक्त पॅड आणि पेन न्यायचा आणि दुसरं काहीच नाही. त्या मुलीच्या हातात एक फोटो होता. आता सगळ्या मुलींची चेकिंग झाल्याच्या नंतर त्या मुलीचा नंबर आला. मुलीचा आल्याच्या नंतर तिच्या हातात तीन वस्तू होत्या. कोणत्या? पॅड, पेन आणि फोटो. फोटो असल्याच्या नंतर सरांनी सांगितलं होतं फोटो घेता येणार नाही. मुलगी म्हणाली हा फोटो घेतला तरच मी पेपरला बसणार. सर म्हणाले केस होईन, केस झाली तरी चालेल, पण मी फोटो घेणार म्हणजे घेणार. त्या मुलीला समजून सांगितलं, मुली मुलीला समजून सांगितलं तरी मुलगी ऐकली नाही. मुलीला समजून सांगितले मुलगी तरी ऐकली नाही. सर म्हणाले केस होईन मुलगी. मुलगी म्हणाली केस झाली तरी चालेल पण मी फोटो घेणार म्हणजे घेणार. आता मुलीने दीड तासाचे पेपर आणि त्या मुलीने दीड तासाचा पेपर एक तासाच कसा लिहिला असेल. तिच्यावर बाळूमामांनी कृपा केलती, बाळूमामांनी कृपा केलती.